नमस्कार. आपण नेहमी म्हणतो की संकट आलं की देवाचा धावा करायचा. पण विचार करा, आजच्या काळात शेतकऱ्यांच्या संकटांसाठी जर टेक्नॉलॉजीच देवासारखी धावून आली तर? आज आपण अशाच एका आधुनिक संकटमोचकाबद्दल बोलणार आहोत, महाविस्तार ॲप. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता, संकटमोचक, विघ्नहर्ता, बरोबर ना? आपण कोणतंही काम सुरू करण्याआधी त्याचं नाव घेतो, कारण तो फक्त संकट दूर नाही करत, तर आपल्याला योग्य निर्णय घ्यायला बुद्धी देतो, मार्ग दाखवतो. आणि ही मार्ग दाखवण्याची गोष्ट आहे ना, ती आजच्या काळात खूप महत्वाची आहे.
पण जरा विचार करूया, आजच्या आपल्या शेतकऱ्यांसमोरची संकटं किती वेगळी आहेत नाही का? कधी अवकाळी पाऊस येतो आणि सगळं पीक आडवं होतं, कधी कुठली तरी नवी रोगराई येते आणि सगळी मेहनत पाण्यात जाते. आणि बाजारभावाचं तर विचारूच नका, ते तर पाचवीलाच पुजलेलं. मग अशा वेळी ह्या नव्या संकटांवर मात करायला शेतकऱ्यांचा संकटमोचक कोण?
तर या प्रश्नाचं उत्तर गंमत म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये आहे. हो, महाविस्तार ॲपमध्ये. आणि इथे एक खूप भारी कनेक्शन आहे बघा. जसे गणपती बाप्पा भक्तांना बुद्धी देतात, मार्गदर्शन करतात, अगदी तसंच हे ॲप आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयच्या मदतीने शेतकऱ्याला एकदम अचूक माहिती आणि वेळेवर सल्ला देतं. एकीकडे श्रद्धा आहे तर दुसरीकडे विज्ञान.
चला तर मग बघूया, हे ॲप नेमकं कसं काम करतं, कसं शेतकऱ्याला या संकटांमधून बाहेर पडायला मदत करतं.
सोपं आहे. हे ॲप म्हणजे शेतकऱ्याचा एक डिजिटल साथीच आहे. बघा, सगळ्यात पहिलं ते हवामानाचा एकदम अचूक अंदाज देतं, म्हणजे पेरणी कधी करायची, कापणी कधी करायची हे ठरवणं सोपं होतं. दुसरं, समजा पिकावर काही रोग पडला तर फक्त एक फोटो काढा, ए आय लगेच सांगतं की हा रोग कोणता आहे आणि त्यावर उपाय काय. तिसरी गोष्ट म्हणजे बाजारभाव, एकदम लेटेस्ट रेट्स कळतात, म्हणजे माल कधी आणि कुठे विकायचा हे कळतं. आणि चौथं, सगळ्या सरकारी योजनांची माहिती एकदम सोप्या भाषेत, म्हणजे फायदा थेट शेतकऱ्याला, मध्ये कोणी नाही.
म्हणजे लक्षात आलं का, हे फक्त माहिती देणारं ॲप नाही आहे. हवामानापासून बाजारभावापर्यंत प्रत्येक पावलावर योग्य सल्ला देऊन हे ॲप खरं तर निर्णय घ्यायला मदत करतं, बुद्धी देतं. आणि म्हणूनच आपण याला एक आधुनिक संकटमोचक म्हणू शकतो. आणि आता गणेशोत्सव जवळ येतोय, तर एक संकल्प करायला काय हरकत आहे? आपण जसा आनंद वाटतो, प्रसाद वाटतो, तसंच हे ज्ञानाचं साधन, हे प्रगतीचं साधन आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवूया. विचार करा, जेव्हा प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात अचूक माहिती असेल तेव्हा तो किती सक्षम बनेल.
खरं तर टेक्नॉलॉजी आणि आपली परंपरा यांचा हा मेळ आहे ना, तो आपल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात नक्कीच एक चांगला बदल घडवून आणू शकतो. याच एका आशेवर थांबूया. गणपती बाप्पा मोरया.